कोपरगाव शहर आणि येसगाव तहसीलमध्ये बेकायदेशीर मटका जुगार विरुद्ध सुरू केलेल्या मोहिमेत सुमारे 14,13,680 रुपयांचा माल जप्त करण्यात आला आणि 25 जणांना अटक करण्यात आली. प्रशिक्षणार्थी उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या विशेष पथकानं मंगळवारी 1 जुलै रोजी ही कारवाई केली. प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी येसगावमधील मटका अड्ड्यांवर छापा टाकला. या मोहिमेत सुमारे 11,19,230 रुपयांचा माल आणि 19 आरोपींना अटक करण्यात आली. या ठिकाणाहून 4 आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाले. कोपरगाव शहरातून मुख्य बुकी रवींद्र ढोक आणि शंकर वाणी यांच्यासह 6 जणांना अटक करण्यात आली. या मोहिमेत 2,94,450 रुपयांचा माल जप्त करण्यात आला. या घटनेची माहिती उपअधीक्षक संतोष खाडे यांनी दिली आहे.
शहर आणि ग्रामीण हद्दीमध्ये मटका चालवणाऱ्या दोन बुकीवरती छापा टाकला असता आम्हाला कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत येसगाव, तालुका कोपरगाव या ठिकाणी एका बुकीवरती आम्ही छापा टाकला असता आम्हाला एकूण 19 आरोपी आम्ही ताब्यात घेत एकूण 11,19,230 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. तसेच या दरम्यान रवी सानप हा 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 मटका ही बुकी चालवत असल्याची माहिती आम्हाला मिळालेली आहे, परंतु तो पोलिसांची चाहूल लागताच फरार झालेला आहे. तसेच इतर 4 आरोपीही त्यासोबत फरार आहेत. तसेच दुसरे आम्ही कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीत एका मटका बुकीवरती छापा टाकला असता आम्हाला एकूण आम्ही 6 आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. तसेच एकूण 2,84,450 रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेत जो मुख्य आरोपी आहेत रवींद्र ढोक आणि शंकर वाणी यांना ताब्यात घेतलेला आहे. अशी आज आमच्या विशेष पथकानं कोपरगाव ग्रामीण आणि शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एकूण 25 आरोपींना ताब्यात घेत एकूण 14,03,680 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. ही कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे आणि अशीच कारवाई यापुढेही कोपरगाव शहर व तालुक्यासह इतर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये चालू राहील.
या कारवाईमुळे कोपरगाव शहर आणि तहसीलमधील बेकायदेशीर व्यापाऱ्यांमध्ये घबराट पसरली. जर अहिल्यानगरचे विशेष पथक कारवाई करत असेल तर स्थानिक पोलीस ठाणे आणि अधिकारी काय करतायत असा प्रश्न उपस्थित होतोय. दरम्यान विशेष पथक जिल्हाभर मोठ्या प्रमाणात छापे टाकत आहे. त्यामुळे बेकायदेशीर व्यापाऱ्यांची सक्रियता वाढण्याची शक्यताही वाढली आहे. RB न्यूजसाठी मलिक शेख, कोपरगाव, मोखाडा.